Anjangaon Surji येथील ग्रामीण रुग्णालय येथे पाच फेब्रुवारी रोजी दिव्यांग प्रमाणपत्र वितरण शिबिराचे आयोजन समाज कल्याण विभाग तसेच आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने पंचायत समिती यांच्या विशेष सहकार्याने करण्यात आले होते. या शिबिरात तालुक्यातील दिव्यांग नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिराच्या यशस्वीकरिता पंचायत समिती गटविकास अधिकारी विनोद खेडेकर, ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक अमोल नालट, तालुका वैद्यकीय अधिकारी सुधीर डोंगरे, आरोग्य विभागाचे इंगळे यांनी विशेष प्रयत्न केले असून जिल्हा सामान्य रुग्णालयाचे प्रमोद भोगते, पंचायत समिती अंजनगाव विस्तार अधिकारी राऊत, जायभाय, श्रीखंडे, ललित लेंधे व शिक्षण विभाग doctor Preeti More, doctor Nisha Pawar, doctor Shashikant Phasate, doctor Mohammad Kashid, doctor Deepti Ubate, doctor Amol Gulhane, Kavita Solanke, Munal Harle, Bhavana Purohit, Sunil Kalaskar, Nilesh Ingale, Amol Bhauk, Sunil Patil, Pramod Thackeray, Bandu Rane यांनी सहभाग घेतला. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.